नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. तिलारीच्या सासोली येथील पोट कालव्याला गळती, लाखो लिटर पाणी वाया. सिंधुदुर्गात स्मार्ट मीटरला होणार तीव्र विरोध, 10 फेब्रुवारीला विराट मोर्चाचं आयोजन. आणि तर महामार्ग रोखून धरणार, अभित नाईक यांचा इशारा. आता पाहूया सविस्तर बातम्या. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सावंतवाडी शहराचे जागृत देवस्थान व 365 खेड्यांचा अधिपती असलेल्या श्रीदेव उपरलकर देवस्थानच्या वार्षिक अभिषेक व पूजा सोहळ्यास गुरुवारी प्रारंभ झाला. देव उपरलकरच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सावंतवाडी शहराचं जागृत देवस्थान व 365 खेड्यांचा अधिपती असलेल्या श्रीदेव उपरलकर देवस्थानचा वार्षिक अभिषेक पूजा सोहळ्यास गुरुवारी प्रारंभ झाला. देव उपरलकरच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सावंतवाडीतील राजघराण्याचे दैवत असलेल्या या देवस्थानचा वाढदिवस दरवर्षी मोठा उत्सव म्हणून साजरा होतो. यावर्षी सकाळपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी अभिषेक व पूजा उत्सवानिमित्त पूजापाठ पार पडला. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह गोवा, कर्नाटक येथील भाविकांनी श्रीदेव उपरलकरच्या दर्शनासाठी सावंतवाडीत हजेरी लावली. दरम्यान या निमित्तानं नामांकित भजनी कलाकारांचा भजनाचा कार्यक्रम व महापुरुष दशावतार नाट्य मंडळाचा नाट्यप्रयोग होणार आहे.
जुने वीज मीटर बदलून त्या जागी नवीन स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसवण्याचा ठेका अदानी समूहाला दिलाय. या विरोधात 10 फेब्रुवारीला महावितरणच्या कुडाळ येथील अधीक्षक अभियंत्यांच्या कार्यालयावरती विराट मोर्चा काढला जाणार आहे.
मुद्दा असा आहे की जनता जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत सरकारला जनतेचा प्रश्न कळत नाही. या आजपर्यंत कोणतीही सरकार सत्तेवर आली तरी सत्तेवर आल्यानंतर ती भांडवलदारांचीच गुलाम बनतात. म्हणजे आज ज्या पद्धतीनं निर्णय घेतले जात आहेत, म्हणजे आज राज्यातलं आणि केंद्रातलं जे सरकार आहे, जे भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचं सरकार आहे, हे सरकार सातत्यानं जनताविरोधी धोरणं घेत आहे आणि ह्या धोरणाच्या विरोधातली ही आपली लढाई आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी याच महाराष्ट्राचे आत्ताचे मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री आणि तत्कालीन ऊर्जामंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये एक स्टेटमेंट केलं होतं की स्मार्ट मीटर आणि प्रीपेड मीटर कोणत्याही परिस्थितीमध्ये सामान्य ग्राहकाला बसवलं जाणार नाही. इतक्या स्पष्टपणे त्यांनी ते विधान केलं होतं. पण निवडणूक झाली, सत्ता त्यांना मिळाली आणि पाशवी बहुमत मिळाल्यानंतर मात्र लगेच त्यांनी निर्णय बदलला आणि निवडून आल्यानंतर सरकार बनल्यानंतर तातडीनं स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसवण्याचा ठेका अदानी उद्योग समूहाला त्यांनी देऊन टाकलेला आहे. खरं तर आमचं असं म्हणणं आहे की या देशामध्ये ज्या पद्धतीनं आता निर्णय चाललेले आहेत, हे निर्णय सामान्य जनतेची लूट करणारे निर्णय आहेत. म्हणजे हे जे काय आता MSCBचं इन्फ्रास्ट्रक्चर उभा राहिलेलं आहे महावितरणचं, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर हे जनतेच्या पैशातून उभा राहिलेलं आहे. जनतेच्या पैशातून उभा राहिलेलं इन्फ्रास्ट्रक्चर अदानीच्या ताब्यात देणं आणि अदानीला कशी वाटेल तशी लूट करायला एक प्रकारचा मुक्त परवाना देणं असाच हा प्रकार आहे. म्हणून याला आमचा खरं तर विरोध आहे. कारण आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं मगाशी आमच्या मित्रांनी सांगितलं की मोबाईल रिचार्ज मारला, रिचार्ज संपला तर मोबाईल विना आपण काही दिवस थांबू शकतो, पण विजेचा रिचार्ज संपला की त्या क्षणाला वीज आपली खंडित होणार आहे आणि ह्याचं संपूर्ण नियंत्रण अहमदाबादहून होणार आहे. म्हणजे आम्ही आत्ता जे काय सरकारनं चालवलेलं महावितरण कंपनी आहे, या कंपनीमध्ये जर का चुका झाल्या, त्यांच्याकडून काही दोष असले तर ते दोष आम्ही जनतेच्या पातळीवर धुवून दुरुस्त करू शकतो. पण एकदा का याचं खाजगीकरण झालं, खाजगी कंपनीच्या ताब्यात हे संपूर्ण यंत्रणा दिली तर मात्र हे दुरुस्त करणं आपल्या कुवतीच्या बाहेर आहे. त्यामुळं आत्ता आपली ही लढाई ही अदानी नावाच्या एका मोठ्या उद्योग समूहासोबत आहे आणि दुसऱ्या बाजूला सरकारच्या धोरणाच्या विरोधातली आहे. म्हणजे ही लढाई आपण लढत असताना जनता जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत लढा कुठलाही यशस्वी होत नाही, हा आत्तापर्यंतचा आमचा अनुभव आहे. म्हणजे याच्यापूर्वी जनतेनं असे लढे दिले आहेत का नाही? जनतेनं असे मोठे लढे दिलेले आहेत. धोरण बदलणारी लढाई जनतेनं केलेली आहे आणि आमचा विश्वास आहे जेव्हा जनतेला हा प्रश्न कळेल, आपली लूट होते हे जेव्हा लक्षात येईल तेव्हा जनता निश्चितपणे या लढ्यामध्ये मोठ्या संख्येनं उतरणार आहे. हे उदाहरण मी सांगेन की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्यामध्येच 6 जानेवारीला एक मोठा आंदोलन झालं. जवळजवळ 5000 लोक या मोर्चामध्ये ग्राहक उतरले होते. म्हणजे एका बाजूला खाजगीकरण करून आत्ताचे जे वीज कर्मचारी आहेत हे सगळे घरी जाणार आहेत, दुसऱ्या बाजूला आपल्या गावा पातळीवर काम करणारे छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत, म्हणजे मीटर रिडिंग करणारे, मीटरचे बिल वाटप करणारे, ही सगळी पोरं उद्ध्वस्त होणार आहेत. म्हणजे ह्यांच्या हाताचं कामसुद्धा काढून घेतलं जाणार आहे. आता वीज वितरण कर्मचारी आंदोलनात उतरलेले आहेत, त्यांच्या संघटना आहेत, त्या संघटित पद्धतीनं त्या आंदोलनात उतरले आहेत. पण जेव्हा वीज कामगार आंदोलनात उतरतात तेव्हा लोकांचं काय वाटतं की साधारण ह्या लोकांना यांच्या नोकऱ्या वाचवायच्या आहेत म्हणून हे आंदोलनात उतरले आहेत, असं साधारण ग्रह असतो. पण जनता ज्यावेळेला उतरते त्यावेळेला जनतेचा प्रश्न जनतेचा प्रश्न आहे म्हणून जनतेकडे सरकार बघतंय. म्हणून गडहिंग्लजमध्ये जेव्हा आम्ही हा आंदोलन करायचा निर्णय घेतला त्यावेळेला जनतेत गेलो, जनतेमध्ये प्रबोधन केलं, जनतेला संघटित केलं. 5000 वीज ग्राहक मोठ्या संख्येनं जनते रस्त्यावर उतरले. रस्त्यावर उतरल्या तर तिथला जो स्थानिक कार्यकारी अभियंता होता या कार्यकारी अभियंत्याला सांगावं लागलं की आजपासून अदानीचं एकही स्मार्ट मीटर बसवलं जाणार नाही, असं लेखी पत्र त्यांना काढावं लागलं. म्हणजे जनतेची ताकद आहे, ही काय आमची ताकद असं म्हणत नाही. जनता जेव्हा रस्त्यावर उतरते तेव्हा सरकारनं घेतलेला जनता विरोधी निर्णय जनता बदलवू शकते, हा देशाचा इतिहास आहे. त्यामुळं आमचा विश्वास आहे जनतेवर, कुठल्याही पदाधिकाऱ्यांच्यावर, कुठल्याही पक्षापेक्षा जनतेवर विश्वास आहे. त्यामुळं आज जनतेच्या बाजूने विचार करणारे जी जी मंडळी आहेत, ज्या ज्या राजकीय संघटना आहेत, सामाजिक संघटना आहेत, हे सगळे लोक आता संघटित झालेले आहेत, एकत्रित आलेले आहेत. म्हणजे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेस आहे, याचबरोबर आमच्यासारख्या वेगवेगळ्या सामाजिक संघटना आहेत, या सगळ्या संघटना एकत्र आल्या आहेत आणि या सगळ्या संघटना एकत्र येऊन एक महाराष्ट्रव्यापी आंदोलनाचा भाग सिंधुदुर्ग जिल्हासुद्धा बनलेला आहे. आज हे आंदोलन अगदी परवा दिवशीच भंडाऱ्याला मोठा मोर्चा निघाला वीज ग्राहक संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली. म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांच्यामध्ये आज हे वातावरण खदखदत आहे. ही अस्वस्थता नेमकेपणानं पुढं आणणं आणि जनतेच्या मनातला जो असंतोष आहे तो सरकार पुढं मांडणं हा खरं तर 10 तारखेचा मोर्चाचं मुख्य नियोजन आहे. आमचं आपल्या वतीनं म्हणजे आपल्या माध्यमातून आम्ही जनतेला, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला असं आवाहन करतो की हा मोर्चा कुठल्या विशिष्ट गटाचा नाही किंवा विशिष्ट कुठल्या समुदायाचा नाही, म्हणजे हा प्रश्न झोपडपट्टीपासून ते 5 स्टार हॉटेलपर्यंत सर्वांना सतावणारा प्रश्न आहे. अगदी साध्या साध्या टपरीवाल्यापासून मोठ्या 5 स्टार हॉटेलपर्यंत लोकांना हा प्रश्न सतावणार आहे. म्हणून आमचं आपल्याला आपल्यामार्फत आमचं जनतेला आव्हान आहे की या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं आपण उतरावं. किमान 10,000 लोक सिंधुदुर्ग जिल्ह्यातले या आंदोलनात उतरतील अशा पद्धतीचं नियोजन आता गेले काही दिवस आमचं सुरू आहे. ही मला वाटतं 5वी बैठक आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. काल आम्ही कणकवली, वैभववाडी, देवगड या पट्ट्यामध्ये सुद्धा बैठका घेतलेल्या आहेत. बैठकांच्या मध्ये चांगला प्रतिसाद जनतेकडून आम्हाला मिळत आहे. आम्हाला खात्री आहे की किमान 10,000 लोक या आंदोलनामध्ये उतरतील आणि त्या पद्धतीची सगळी तयारी आता आम्ही केलेली आहे. आज आपण बघता या ठिकाणी जे बसलेले लोक आहेत हे वेगवेगळ्या पक्षा संघटनेचे आहेत, पण हा प्रश्न जनतेचा आहे. त्यामुळे जनतेच्या मूलभूत प्रश्नावर एखादं आंदोलन उभा राहत असेल तर त्या आंदोलनामध्ये आम्ही असणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून ही सगळी मंडळी एकत्रित आपण आलेलो आहोत. आणि मला खात्री आहे की सिंधुदुर्गचा जो मोर्चा होईल 10 तारखेचा तो अभूतपूर्व असा मोर्चा असेल आणि या मोर्चामधून जो इथून म्हणजे चांदा ते बांदा आपण असं महाराष्ट्र म्हणतो, बांद्यापासून सुरुवात झाल्यानंतर ती चंद्रपूरपर्यंत चांद्यापर्यंत निश्चित हे लोन जाईल आणि हा वनवा महाराष्ट्रभर उभा राहील अशी आम्हाला खात्री आहे.
स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसवण्याचा निर्णय अन्यायकारक असल्याची संतप्त प्रतिक्रिया मंगेश तळवणेकर यांनी दिली आहे.
आता जो अन्यायकारक प्रीपेड मीटरचा जो विषय काढलेला आहे शासनाने, अतिशय चुकीचा विषय आहे. तुम्ही एक बघा, आता आमच्या घरातली लाईट समजा रात्री गेली, मुलांचं शिक्षण असतं, कोणाचे आई वडील म्हातारे, त्यांना फॅन पाहिजे, पंखा पाहिजे. हॉस्पिटलमध्ये एखादी सर्जरी जर चालू असली, अशा शासनाचा निधी तुम्हाला माहिती आहे, शासनाचा निधी योग्य वेळेत येत नाही. समजा एखादं ऑपरेशन चालू असताना जर ते त्यांचं कार्ड संपलं, रिचार्ज मारलेलं संपलं असेल, तर मग त्या रुग्णाने का त्याचा मृत्यू होणारच. ही साधी गोष्ट जर या शासनाला आणि संबंधित मंत्री महोदयांना माहीत नसेल तर ते दुर्दैव आहे. त्याचप्रमाणे दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आता बघा, आता कमीत कमी 10 ते 12 हजार रुपयाचे डिपॉझिट भरून घेणार. एक वर्षभरापूर्वी काही लोकांकडून 2-2 हजार डिपॉझिट MSCBने घेतले आहे जुन्या मीटरसाठी, पण आता 10 ते 12 हजार रुपये वाढून घेणार आणि 3 पटीने बिलं येणार आम्हाला. हे महत्त्वाचं आहे. सर्वसामान्य लोकांना तुमच्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हे कळायला पाहिजे की ही बिलं आता समजा आम्हाला 800 रुपये किंवा 1000 रुपये बिल येत असेल तर ते पटकन 2,500-3 हजार रुपयापर्यंत बिल होऊ शकतात. मग सर्वसामान्यांसाठी जर सरकार जर असा न्याय करत असेल तर हे दुर्दैव आहे आणि हा विषय माझ्या मते खूप चुकीच्या पद्धतीने गेलेला आहे. आता बघा, हॉटेलवाले आहेत, त्यांच्या फ्रीजमध्ये मासे असतात, आणखीन काहीतरी त्यांचे वस्तू असतात. एखाद्या वेळी त्यांच्याकडे पैसे नसतील किंवा त्यांनी मारलं नसेल बिल, तर हे मारलं नाही, कार्ड भरलं नसेल, तर त्या पद्धतीत त्यांचे ते मासे म्हणा काय म्हणा, असं करोडो रुपयांची प्रत्येक एका एका शहरात करोडो रुपयांची हानी होणार आहे. त्याचप्रमाणे आता जी बघा कर्मचारी आहेत, आता जे आता बिलिंग घेण्यासाठी जी मुलं फिरतात, सिंधुदुर्ग जिल्ह्यातच विषय घेतला तर हजारात जवळजवळ मुलं आहेत. मग ते एकतर आम्हाला नोकरी शासनाकडून मिळत नाही, परराज्यात आम्हाला तिकडे जाऊन भीक मागावी लागते दुसऱ्याकडे, आणि ते तर तिकडे शिव्या देतात, शिव्या शाप देतात. अशा परिस्थितीत जर ही मुलं, हजारो मुलं जर आज बेकार झाली तर त्यांच्या घरातली आता आशेवर आहेत ती मुलं. त्यावेळी ज्यावेळी त्यांना नोकरीची संधी होती त्यावेळी त्यांनी सोडली आणि बिलं गोळा करून त्यांनी कसा आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. असे बरेचसे मुद्दे आहेत. महत्त्वाचा विषय म्हणजे आधी मी पहिल्यांदाच सांगेन, शासनाचा निधी आम्ही कुठेतरी कर्जबाजारी होऊन कोणतरी करेल तरी पण नुकसानच आहे. शासनाचा निधी योग्य पद्धती योग्य वेळेत येत नाही, त्यामुळे शासकीय कार्यालय म्हणा ते आम्हाला सर्व उदाहरण देणार, कुठे तलाठी कार्यालयात गेला, ग्रामपंचायत गेला, आमच्याकडे बाबा प्रीपेड कार्ड आमचं रिचार्ज संपलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आज येऊ नका, परवा या. आता लाडकी बहिणीसारखी योजना आहे, लोकांचे काही कागदपत्र आहेत अजूनही पूर्ण करायचे, सगळ्या योजना आहेत. मग शासनाने या बाबतीत मी असं म्हणेन की आम्ही सिंधुदुर्गवासियांनी सन्माननीय संपतराव देसाई साहेब, जे माणूस आपल्या ह्या वयात बिचारे 6 वेळा या आमच्या जिल्ह्यात आले, काही संबंध नाही त्यांचा, फक्त लोकांची सर्वसामान्य माणसाची लूटमार होणार, संपूर्ण महाराष्ट्रात जो त्याने आता एक वणवा पेटवलेला आहे, त्या दृष्टीने त्यांचे मी जिल्ह्याच्या वतीने आणि सावंतवाडी विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेच्या वतीने मी त्यांचे आभार मानेन. कारण एवढा माणूस तो उठून सकाळी 8-9 वाजता इकडे हजर असतो. तर प्रत्येक आता आम्ही गाड्या बिड्या काय आमच्याकडे व्यवस्था काय होणार नाही, प्रत्येक ग्राहकाने समजायला पाहिजे आपल्या उद्या टांगती तलवार आहे आणि त्या तलवारीला जर आपण कुठेतरी बाजूला करायला पाहिजे तर प्रत्येकाने आपापली गाडी किंवा आपापले स्वतःची STचा प्रवास किंवा महिलांना आता अर्ध तिकीट आहे त्यांनी यायला पाहिजे. कारण ज्या ठिकाणी तिकडे जर हा रोष कायमस्वरूपी शासनाने शासनाजवळ ठेवला आहे, नाही तर उद्या सकाळी कोण म्हणेल बाबा हा एक असा मोर्चा आहे तुम्ही कुठे जाऊ नका. प्रत्येकाने यात सहभागी व्हायला पाहिजे. आमचा कुठल्या शासनाच्या विरोधात किंवा कुठल्या पक्षाचा यात काही संबंध नाही. सर्व सामाजिक संस्था कोण असतील बरोबर त्याने सगळ्यांनी एकत्रित येऊन हे सगळं सन्माननीय देसाई साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा जो मोर्चा 10 तारीखला ठेवलेला आहे याची पत्रकार बांधवांना विनंती करेन, प्रत्येक तळागाळात ही तुमची बातमी गेली पाहिजे आणि सर्वांनी या मोर्चाला यावं ही माझी कळकळीची आणि नम्र विनंती.
स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसवण्याच्या विरोधात 10 फेब्रुवारीला काढण्यात येणाऱ्या मोर्चाला ठाकरे शिवसेनेनं पाठिंबा दिलाय.
वतीने त्यांना संपूर्णपणे पाठिंबा आम्ही आज जाहीर करत आहोत. खरंच बघायला गेलं तर आपला सिंधुदुर्ग एक जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून शासनाने जाहीर केला. त्याच्यानंतर जे आपल्याकडे उद्योग व्यवसाय इतर नाही आहेत, पण शेतकरी शेतीवर बऱ्याच प्रमाणात अवलंबून आहे आणि तसं मोठं आपल्याकडे रोजगाराची संधी नसताना सुद्धा शासनाच्या विविध ह्याच्यामधनं बरेच लोक या वीज वितरणच्या ह्याच्यामधनं काम करत आहेत, सुशिक्षित बेरोजगार असतील तर. आणि नवीन आता अदानीच्या घशात घालण्याचा जो डाव शासनाने ठरवला आहे, जे हुकुमशाह शासन जे आज हुकुमशाह पद्धतीने राबवत आहे, ते खरंच एक चुकीचं आहे. उद्या भविष्यात जर हा मीटर बसवला तर ह्यात आपल्याला बघा, आपल्या मोबाईलमध्ये आपण रिचार्ज मारला किती पैसे कट होतात, काय होतात, आपल्याला काहीच समजत नाही. आज आपण जे रिडिंग मीटर येत आहे, ते बिल येत आहे, त्या बिलमध्ये तर आपण 100 तऱ्हेचे कर घेतले जातात. उद्या जर ऑनलाईन केलं तर 100 तऱ्हेच्या पेक्षा 200 तऱ्हेचे कर घेतले जातील. हे कोणालाच काही समजणार नाही. म्हणजे तुम्ही किती रुपये रिचार्ज मारले आणि किती लाईट वापरली याचं कुठे ताळमंत्र तुम्हाला समजणार नाही. आणि कुठलंही मशीन, हे चिपचं मशीन आहे, ते मॅनिप्युलेट होऊ शकतं. आणि हे अहमदाबादमधनं जे सुरू होईल पहिल्या टप्प्यात, तर तुम्हाला काहीच त्याच्यात समजणार नाही. म्हणजे ही शासनाची तर्फे मोठी लोकांची फसवणूक आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी लोकांनी आज ह्या विरोधात आवाज उठवण्यासाठी सर्वांनी त्यांना पाठिंबा द्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी 10 तारखेच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आणि हा जो आपल्याला अन्याय होत आहे, म्हणजे जो सर्वसामान्य लोकांवर अन्याय होत आहे, तो कुठे ते थांबण्यासाठी जसं कोल्हापूर जिल्ह्याने 5000 लोक जमवून याला विरोध केला आणि ते थांबवलं, त्याच पद्धतीने सिंधुदुर्गातले सर्व संघटना असतील, सर्व विचारवंत असतील, यांना एकत्र येऊन येणाऱ्या या 10 तारखेच्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन त्यांना पाठिंबा देऊन आपण हे कुठेतरी सिंधुदुर्गामध्ये जो थांबलं पाहिजे या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करू. आणि आपण बघायला गेलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण कर भरण्यामध्ये असेल, लाईट बिल भरण्यामध्ये असेल, इतर राज्याच्या तुलनेत कुठेतरी आपण अग्रेसर आहोत. कुठे इथे वीज चोरी होत नाही. एवढं असून जो शासन जर आपल्यावर ह्या पद्धतीने अन्याय करत असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आज ही जी यंत्रणा आहे, जी MSCBची यंत्रणा आहे, ही सर्वसामान्यांच्या आजपर्यंत आम्ही जे बिलं भरत आहोत आमच्या त्याच्यामधनं यंत्रणा उभी झालेली आहे. लोकांनी फुकट लोकांनी जमिनी दिल्या, त्याच्यामध्ये तुम्ही हे घातलं, पोल घातले, इन्फ्रास्ट्रक्चर उभा केला. ह्या आज तुम्ही अदानीच्या घशात घालून लोकांची, सर्वसामान्य शेतकऱ्यांची सुद्धा दिशाभूल करत आहात. यासाठी शासनाच्या विरोधासाठी सर्वांनी एकत्र येऊन ह्याचा नक्कीच विरोध केला पाहिजे. या दृष्टीने आम्ही सर्वांना आव्हान करतो की तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपण नक्कीच या शासनाला हा मीटर जे बसवण्याचं काम चालू आहे ते बंद करण्यासाठी नक्कीच भाग पाडू.
तिलारी प्रकल्पाच्या गोव्याला जाणाऱ्या डाव्या कालव्याच्या सासोली येथील पोट कालव्याला गळती लागली असून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याबाबत तिलारी प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना वारंवार दुरुस्ती संदर्भात सांगून देखील याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानं शेतकरी व नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र व गोवा यांचा संयुक्तरित्या असलेल्या तिलारी प्रकल्पाला साधारणतः 35 वर्षे झाली. त्याचवेळी डावा व उजवा असे दोन कालवे काढण्यात आले. हे कालवे आता पूर्णतः शेवटच्या घटका मोजत आहेत. या कालव्याचे पोट कालव्यांची बिकट अवस्था झाली आहे. गोव्याला जाणाऱ्या डाव्या कालव्याच्या सासोली येथील पोट कालव्याला गळती लागली आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. या कालव्यातून सासोली, पाटी, पुनर्वसन, गोवा आदी भागातील शेतकऱ्यांना पाणी पुरवठा होतो. सासोली येथे कालव्याला गळती लागल्यानं ऐन उन्हाळ्याच्या वेळेत पाहिजे तेवढे पाणी शेतकऱ्यांना मिळत नसल्यानं येथील शेतकऱ्यांचे मोठे हाल झाले आहेत. वारंवार फुटणारे कालवे, त्यामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान पाहता बिकट अवस्था बनलेल्या कालव्यांची नव्याने दुरुस्ती करा, अन्यथा हे कालवे प्रत्येक दिवशी फुटतच राहणार आहे. सासोली येथील पोट कालव्याला लागलेली गळतीची दुरुस्ती तात्काळ करा, अन्यथा त्याच कालव्याखाली उपोषणास बसू असा इशारा सासोली ग्रामपंचायत सदस्य गुरुदास सावंत यांनी दिला आहे.
देवगड तळवडे तळेबाजार येथील नवसाला पावणारी व हाकेला धावणारी असा महिमा असणाऱ्या श्रीदेवी महालक्ष्मी मंदिरच्या वार्षिक यात्रोत्सव माघ शुक्ल दुर्गाष्टमीला मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
आज देवगड तालुक्यातील तळवडे, बागतळवडे आणि तळेबाजारातील हे श्री महालक्ष्मी मंदिर हे प्रसिद्ध मंदिर म्हणून ओळखलं जाते. हाकेला धावणारी आणि सर्वांना पावणारी अशी ही जी ख्याती आहे श्री महालक्ष्मी देवी आईचा, तिचा आज 35वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याच्यामध्ये सकाळी सत्यनारायणाची महापूजा, त्याच्यानंतर तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाला मोठ्या उत्साहाने देवगड तालुक्यातील जे भक्त होते ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच या ठिकाणी दुपारी डबल बारीचा जंगी सामना मोठ्या रंगतदार स्थितीत संपन्न झाला. याच्यामध्ये पण मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी सामील झाले होते. त्याच्यानंतर रात्री जो महत्त्वाचा कार्यक्रम गाव तसा चांगला पण भानगडीत घोंगडा, हा महत्त्वाचा जो गावस्तरावरील जो पाया आहे तो या नाटकातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे नाटकला पण मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी आवाहन करतोय. या मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिकांनी उपस्थित राहिल्याबद्दल समस्त धुरी मंडळी, श्री गणेश उत्साही मंडळ तसेच तळवडे, बागतळवडे आणि तळे बाजारातील पंचक्रोशीतील मंडळीतर्फे सर्वांना मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राज्याचे अन्न व नागरिक पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात कौटुंबिक हिंसाचाराचा आरोप करत न्यायालयात धाव घेतली होती. त्यांचे आरोप वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयानं अंशतः मान्य केल्याची माहिती मिळते.
15 लाख प्रति महिना पोटगी मिळावी म्हणून मागणी केली होती. मात्र न्यायालयानं 2 लाख पोटगी देण्याचा निर्णय घेतला आहे. पोटगी वाढवून मिळण्याबाबत उच्च न्यायालयात अपील करणार असल्याचंही त्या म्हणाल्या. दरम्यान ही पोटगी करुणा मुंडे आणि त्यांच्या मुलीला वाटून देण्यात येणार असल्याची माहिती मिळते. रायगड जिल्ह्यात कुष्ठरोग निर्मूलन मोहिमेअंतर्गत करण्यात आलेल्या सर्वेक्षणात 479 कुष्ठरोगी आढळून आले आहेत. आदिवासी बहुल तालुक्यात कुष्ठरोगाचे प्रमाण अधिक आहे. महत्त्वाची बाब म्हणजे 15 पैकी 13 तालुक्यात कुष्ठरोगाचे प्रमाण नियंत्रित मानकापेक्षा अधिक असल्याचं समोर आलं आहे. पेणच्या वरवणे आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थिनीला कुष्ठरुग्ण घोषित करण्यात आलंय. तिला कुष्ठरोग झालाच नव्हता असा दावा करीत चुकीच्या औषधोपचारामुळे मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या पालकांनी केलाय. त्यानंतर जिल्ह्यातील कुष्ठरुग्णांचा मुद्दा चर्चेत आलाय. जिल्ह्यातील कुष्ठरुग्णांच्या संख्येवर नजर टाकली तर परिस्थिती चांगली नसल्याचं समोर येत आहे. तर आदिवासी लोकसंख्या जास्त असलेल्या तालुक्यात गंभीर स्थिती असल्याची आकडेवारी सांगते.
वर्षापूर्वी मी राष्ट्रवादीच्या तर्फे निवेदन दिलं होतं की हळवल फाट्यावरती जे अपघात होतात त्याच्यात लोकांचा मृत्यू होतो आणि त्या मृत्यू जबाबदार हे नॅशनल हायवेचे अधिकारी असं मी निवेदन दिलं होतं. तिथे जर स्पीड ब्रेकर नाही झाले किंवा हायमाट नाही झाला तर आम्ही माती टाकून हायवे बंद करणार असं आंदोलनाची निवेदन दिल्यानंतर तिथे तात्काळ त्यांनी रमलर स्वरूपाचे स्पीड ब्रेकर घातले, परंतु त्या रमलर प्रकारच्या स्पीड ब्रेकरचा कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही आहे. परंतु त्याचप्रमाणे ते स्पीड ब्रेकर घातल्यानंतर सुद्धा अपघातांचं प्रमाण तर तेवढंच आहे, परंतु गेल्या या हायवे चालू झाल्यापासून जी जी लोकं मृत्युमुखी पडली आहेत त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांची जर संख्या पाहता ती फार मोठी आहे आणि ही रोखण्यासाठी मी गेले 1.5 वर्ष सातत्याने याचा पाठपुरावा करतोय. आज शेवटचं निवेदन मी आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे की हे अपघात रोखण्यासाठी जर नॅशनल हायवेकडनं जर त्याची उपाययोजना नाही झाली तर येणाऱ्या 1 महिन्याच्या कालावधीत त्यांनी ही व्यवस्था करावी आणि नाही केल्यास मी त्या हायवेवरती माती टाकून हायवे बंद करणार. आणि मी आतासुद्धा मागणी केलेली आहे की मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्याबद्दल त्या हायवे प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवरती 302 दाखल करावा, गुन्हा दाखल करावा. त्याचप्रमाणे त्यांनी ही उपाययोजना नाही केली तर हायवेच्या कार्यालयाला जाऊन आम्ही राष्ट्रवादीतर्फे आम्ही टाळ ठोकणार हे आम्ही निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आज प्रांताधिकाऱ्यांनी आज मला आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या आठवड्यात आपण त्या अधिकाऱ्यांशी बैठक घेऊन काय उपाययोजना करता येतील त्या पद्धतीने करू. परंतु आमची आग्रहाची मागणी आहे राष्ट्रवादीतर्फे की राजापूरपासून वडखळपर्यंत जे जे अपघात क्षेत्र आहेत तिथे डांबरी स्वरूपाचे स्पीड ब्रेकर घालून वेग नियंत्रण करण्यात आलेलं आहे आणि चांगल्या चांगल्या उतारांवरती आणि ब्रिजवरती सुद्धा स्पीड ब्रेकर घातलेले आहेत. इवन दो पुणा कोल्हापूर, पुणा मुंबईसारख्या हायवेंवरती 6 पदरी हायवेंवरती सुद्धा अपघात रोखण्यासाठी डांबरी स्पीड ब्रेकर घालण्यात आले. त्याच प्रकारचे स्पीड ब्रेकर इथे घालावे व अपघात रोखावे अशी आमची आग्रहाची विनंती आणि आम्ही निवेदनात दिलेली आहे. आणि ती जर त्यांनी नाही केली तर एक महिन्याच्या नंतर आम्ही हायवेच्या अधिकाऱ्यांवरती 302 दाखल करण्यासाठी SP office संपूर्ण कणकवली पोलीस स्टेशन इथे आम्ही आंदोलन करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, नाहीतर आम्ही माती टाकून हायवे बंद करणार जोपर्यंत तिथे स्पीड ब्रेकर घालून वेगाला नियंत्रण देत नाही. परत हायमास्टचा एक विषय आम्ही गेल्या वर्षी त्यांना सांगितलेला होता की हायमास्टमुळे काय होईल, ते जे वळण आहे ते पूर्णपणे वाहतूक म्हणजे चालकांना दिसेल, ते सुद्धा त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे थुकी लावण्याची कामं आता त्यांनी करू नये. येणाऱ्या काळात त्यांनी पूर्णपणे ठोक आश्वासन दिलं तरच हे आमचं आंदोलन थांबेल, एवढंच मी सांगू इच्छितो.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. तिलारीच्या सासोली येथील पोट कालव्याला गळती, लाखो लिटर पाणी वाया. सिंधुदुर्गात स्मार्ट मीटरला होणार तीव्र विरोध, 10 फेब्रुवारीला विराट मोर्चाचं आयोजन. आणि तर महामार्ग रोखून धरणार, अभित नाईक यांचा इशारा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.